नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन घेणार आहात. हा मुख्य प्रवेशद्वार आहे, आपण पाहता इथे पाहू शकता किती भव्य दिव्य असं प्रवेशद्वार बनवलेलं आहे. हा मुख्य दरवाजा आहे. तर आता आपण तिथे जाऊन प्रथम दर्शन घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि आपल्या कमेंट करून सांगा कसा काय व्हिडिओ वाटला तो. लालबागच्या राजाचा विजय असो, लालबागच्या राजाचा विजय असो. तर मित्रांनो, आज आपण लालबागच्या राजाच्या प्रथम दर्शनासाठी इथे आलेलो आहोत. पाहू शकता मित्रांनो कशी जय्यत तयारी इथे ठेवलेली आहे. मित्रांनो, समोर दिसतोय तिथे मुख्य दरवाजा आहे लालबाग रा-, राजाचा. तर तिथून ही रांग थेट जाते ती लालबाग राजाच्या मुखदर्शनासाठी जाते. चला तर आपण पाहूया लालबागच्या राजाचं सिंहासन पाहूया. भव्य दिव्य असा मंडप सजवलेला आहे लालबागच्या राजाच्या गणेशोत्सव मंडळाने. नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई तसेच फुलांचे डेकोरेशन इथे केलेले आहे. समोर तुम्ही पाहताय तिथे लालबागचा राजा बसतो. ला-, लालबागच्या राजाचं ते सिंहासन आहे.
लालबागच्या राजाचा ही शान कुणाची? लालबागच्या राजाचा.
मित्रांनो पाहू शकता अ, इथे अ, लालबाग अ, गणेशोत्सव मित्रमंडळाने इथे लस्सी चं हे केलेलं आहे. अ, लस्सी लॉन्च, नवी लॉन्च पार्ले ॲग्रोने लस्सी लॉन्च केली आहे.
पार्ले ॲग्रो
अ, ती सर्वांना देत आहेत ती आणि फ्री फ्री सॅम्पल देत आहेत. चांगली अशी सोय केलेली आहे. त्यातर्फे अ, सर्वांना भाविकांना हे फ्रीमध्ये देत आहे आणि प्रॉडक्ट प्रमोशन करत आहे. पाहू शकता तुम्ही. Thank you.
Lassi.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, अ, मी आणि मिलिंद दादा आत्ताच लालबागच्या राजाचं प्रथम दर्शन घेऊन आता रिलॅक्स व्हायला चाललो आहे. दाखवतो तुम्हाला पुढील व्हिडिओ चित्र.
व्हिडिओ बघा नक्की.
मित्रांनो, समोर आपण आता जी दिशा बघतो आहे ती आंबेवाडीच्या दिशेने येते आहे. तर ही लालबागच्या राजाची चरणस्पर्श रांग आहे. तर या ठिकाणून तुम्हाला दि दिसते अशी येते आणि तिकडे झिगझॅग असं एक सर्कल भेटणार आहे आणि या दिशेने आपण जातोय त्या दिशेने लालबागच्या चरणस्पर्शा रांगेतून आपण लालबागच्या राजाचं दर्शन घेऊ शकतो. तर मित्रांनो, लालबागच्या राजा राजाच्या दर्शनासाठी जर तुम्हाला यायचं असेल तर जवळचं स्टेशन आहे कॉटन ग्रीन. ही बघा, ही लालबागच्या राजाची रांग अशी इथून झिगझॅग वरनं उतरली. समोर जो दिसतोय काम चालू आहे, या ठिकाणी ही रांग आहे ना, ही फिरते, म्हणजे समजा सर्कल आहे तिथे झिगझॅग प्रकारची अशी रांग वळवण्यात आलेली आहे. त्यानंतर या दिशेने रांग चालू होते. पाहू शकता मित्रांनो, आता फ्रेममध्ये जो रस्ता दिसत आहे त्या दिशेने झिगझॅग सर्कल मधून रांग फिरून लालबागच्या राजाच्या दिशेने चरणस्पर्शी रांग पुढे पुढे चालते आणि लालबाग राजाच्या दर्शनासाठी जाते. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी अगदी नियोजनबद्ध अशी व्यवस्था केलेली आहे मंडळाने. नमस्कार मित्रांनो, आता आपण रांगेच्या शेवटी आलेलो आहोत. इथून ही मंडपाच्या दिशेने जाते आहे रांग. पाहू शकता, दहा दहा फुटाच्या अंतरावर वॉलफॅन लावलेले आहेत. ते बघा, वातानुकूलित अशी व्यवस्था केलेली आहे मंडळाने.
ही बघा रांग ही मंडपाच्या दिशेने जाते. आता आपण हनुमान मंदिरकडे आलेलो आहोत. आता आपण पाहू शकता की आपण बरोबर हनुमान मंदिरच्या समोर आहोत. आपण पाहू शकता मा शेरोवाली, संतोषी माता, गणेश, श्री गणेश, मारुती, दत्तगुरु जी आहे ती पार्वती देवी आहे. चला तर
व्हिडिओ कॉल करतात.
आता गणेश चतुर्थी जवळ आलेली आहे. आता लालबागचा राजाच्या ठिकाणी आपण आहोत. तर गणपती बाप्पा मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो. तर मित्रांनो आपले लालबागचं मित्रमंडळ इथे आहे.
माझं नाव शिवम गुप्ता आहे, मी इकडचा रहिवासी आहे. आता आम्ही उभे आहेत अ, गरमखाडा मैदानात, की इकडे आम्ही अ, आपलं हा मैदान अ, आपलं मुखदर्शनाच्या रांगसाठी वापरला जातो. इकडे बघू शकता तुम्ही की अ, ही रांग इकडनं चालू होते, बाहेरून मागून चालू होते आपल्या रिजॉईसकडनं, ते चालू होते आपल्या अ, राजाच्या समोरपर्यंत संपते. एक्झिट गेट आपल्या इकडे चुडागल्लीच्या इकडनं निघते. आणि ही रांगेत जर तुम्ही सुरुवात जेव्हा गर्दी असते तेव्हा जाते ही रांग चार पाच तासा अ, साठी. जर पाऊस असला की गर्दी कमी होते, तर तुमचं दर्शन वीस पंचवीस मिनिटात होऊ शकतं. तर तशाप्रमाणे येत राहा, सपोर्ट करा लालबागच्या राजाला.
आणि मालवणी माणूस
नमस्कार आणि मालवणी युट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
thank you.
राजाचा
विजय असो. नमस्कार मित्रांनो, तर या आमच्या लालबागच्या राजाच्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. तर लालबागच्या राजाचा विजय असो. संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेणारा आपला राजा आहे, बाप्पा आहे, त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपूया.